नमस्कार, तुम्ही पाहत आहात मुंबई वॉच. मिराभाईंदर शहर नवघर नाका येथे ईव्हीएम हटाओ, देश बचाओ जनआंदोलन स्वाक्षरी मोहीम अभियान राबविण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन भारतीय समाज उन्नती संघ ह्या संघटनेचे अध्यक्ष संतोष तांबे यांच्या पुढाकाराने ईव्हीएम विरोधात जाहीर स्वाक्षरी मोहीम करण्यात आली. मतदार बंधुभगिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन सहभाग नोंदवला. वंचित बहुजन आघाडी ठाणे जिल्हा माजी उपाध्यक्ष महेंद्र कांबळे यांच्या सहीने सुरुवात करण्यात आली. ईव्हीएम विरोधी आंदोलनात पंचशील सामाजिक समन्वय संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट किशोर पवार, चैतन्य फाउंडेशनच्या अध्यक्ष स्वप्नाली म्हात्रे, सत्य फाउंडेशनचे अध्यक्ष सतीश जयस्वाल, उमेश शिंदे, मोहिनी मोरे, राजेश सोलंकी, अशोक मिश्रा, मोहन दामले आदी मान्यवर उपस्थित होते.
भारतीय संविधानाचा गौरव 26 नोव्हेंबर रोजी आपण दरवर्षी साजरा करत असतो आणि त्या अनुषंगाने यावर्षी झालेल्या निवडणुका आणि दरवर्षी होणाऱ्या निवडणुका आणि त्यापूर्वी होणाऱ्या निवडणुका या अधिकारात आपल्याला जनतेचा कौल सर्वात महत्त्वाचा असतो. म्हणून भारतीय संविधानाच्या प्रिएम्बलनुसार आम्ही भारताचे लोक ह्या अनुषंगाने आमचा जो हक्क आणि अधिकार आहे आणि आमची जी जागरूकता आहे, त्या जागरूकतेच्या अधीन राहून आपल्याला आपला जो मताधिकार मिळालेला आहे, तो मताधिकार हा फार महत्त्वाचा आहे. कारण ह्या देशाचा जर कोणी राजा असेल, कोणी मालक असेल, तर ती जनता आहे आणि ह्या जनतेच्या समाधानासाठी आपण जे मतदान करतो आणि जे प्रतिनिधी निवडून देतो, मग ते स्थानिक स्वराज्य संस्थेचे असतील, विधानसभेचे असतील, लोकसभेचे असतील, यांच्याकडे आपण प्रतिनिधी म्हणून ह्या देशाची धुरा काही ठराविक काळासाठी जबाबदारी म्हणून देत असतो आणि त्याचं व्यवस्थित पालन व्हावं ही जशी आपली अपेक्षा असते, तशी आम्ही जो मताधिकार बजावलेला आहे त्या मताधिकारानुसार या देशाचं राज्यकारभार व्हावा ही अपेक्षा ठेवून मी दिलेलं मत किंवा माझं झालेलं मत, ह्या मताचं संरक्षण आणि ते मत प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस जातं ते बरोबरच झालेलं आहे की नाही याची मला शाश्वती व्हावी म्हणून मत आम्ही ईव्हीएमवर देतो. ते मत त्या कॉम्प्युटर युगामध्ये जरी गरज असली तरी पण माझं मतदार म्हणून समाधान व्हावं, ह्या जनतेचं समाधान व्हावं, या अनुषंगाने बॅलेट पेपरवरच मतदान व्हावं ही इथल्या जनतेची अपेक्षा आहे आणि तो त्यांचा अधिकार आहे आणि जनतेचा हक्क आहे. त्या हक्काचं पालन व्हावं म्हणून निवडणूक आयोग, त्याचप्रमाणे इथलं सरकार यांनी याची नोंद घेऊन स्वतःचं मत स्वतःला समजलं पाहिजे की मी कुणाला दिलाय. या अधिकाराने या ईव्हीएम विरोधात वंचित बहुजन आघाडी आणि जनतेने याच्या विरोधात उचललेला आवाज हा आम्ही प्रदर्शित करत आहोत. आणि आज इथे जे ईव्हीएम विरोधामध्ये आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाचा एक भाग म्हणून मीरा भाईंदर शहरामध्ये सह्यांची मोहीम राबवण्यात आहे.